दुसरं विचारा काय राजकीय सरकारी आंदोलन गोरगरिबांच्या लोकांसाठी आम्ही लढतो.
ते म्हणते
गोरगरीब मोठा वाटतो. काही देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून राज्यात सरकारी आंदोलन सुरू आहेत आणि त्यांना वाटतं त्यांचा पक्ष मोठा झाला पाहिजे, जगला पाहिजे, त्यांचा नेता जगला पाहिजे असं त्यांना वाटतं. आम्हाला आमचे लेकरं जगायचे, आमचे पोरं मोठे करायचे, त्यामुळे आम्हाला आमचा समाजाला काय दिलंय आणि आमच्या समाजासाठी आम्ही किती लढलो हे समाजाला माहिती. कोणी काय सांगायचं काय गरज नाही आम्हाला. हे सरकारी आंदोलन असो हे समाजात थोडे येतात, त्यांच्या पक्षाच्या नेत्याच येतात, समाजाचं याच्यात काही येत नाही. समाज बघतो सगळं, समाज हुशार, समाजात सगळं कळतं, समाज सगळ्याचा नीट उभा काढणार. हा, तुकडे करणे, शिक्षा देणे आणि काय काय सगळे माकडं नीट करणार आहेत मराठी. वेळ येऊ दे फक्त. हा, देवेंद्र फडणवीसच्या जीवावर मस्ती आली ना, दिवस येत जवळ आले.
तर rajendra raut यांनी तुम्हाला विनंती केली की जरांगे पाटलांनी टोमणे मारणं बंद करावं. त्याचबरोबर त्यांनी तुमच्यावर टीकाही केली, पण नाव नाही घेतलं. गेल्या वर्षभरापासून सुरू असलेली नौटंकी थांबवावी आरक्षणाची.
जाय तिकडे राजकीय पक्षाची जोडी उचलणारी, राजकीय पक्षालाच बाप मानायचं आणि जातीला बाप मानायचं नाही. असले किती काय आले किती काय गेले, हे संपणार आहे सगळं भाजप पुरं. जा म्हणा तिकडं. असले काय यांना मी म्हणलो ना तुम्हाला, यांना गिनीतच नाही आम्ही, त्यांचं नाव सुद्धा घेऊ नका. मराठी कार्यक्रमच करणार यावेळी. लय दहशती झाल्यात काय यांच्या आमदाराच्या, बरेच आमदार आहेत, मागून येत पुढून येत काही करतेत मराठी वेळेवर त्यांना.
पाटील, आता तुमचं सहावं उपोषण राहणार आहे. तर या अगोदर उपोषणात बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यात. मधील दोन उपोषणात सरकारने लक्ष दिलं नाही, तर आज सरकार लक्ष देईल का?
मी लक्ष द्यावं म्हणून कधीच नाही करत. एक वर्ष झालं हे आंदोलन माझ्या समाजासाठी करतोय. बाकीचे लोक त्यांचा राजकीय पक्ष वाचवायचा आहे, काही आमदार मंत्र्यांना त्यांची संपत्ती वाचायची, मुलं वाचायची स्वतःची, जेलात जाऊ नये म्हणून, स्वतः बी जेलात जाऊ नये म्हणून ते वाचायचंय त्यांना. पक्ष नेता वाचवायचा आहे, आमदारक्या वाचवायच्या कायला, खासदारक्या वाचवायच्या, आम्हाला आमचे लेकरं वाचवायचे. म्हणून मी कसलाच विचार नाही करत कोण येणार आहे जाणार. मी माझा संघर्ष माझ्या समाजासाठी करतो आणि बाकीचे पक्ष वाचवायसाठी करते. इथून मग झोपले होते का? थांबा रे, थोडे आले दिवस जवळ, सगळ्यांना नीट करतो तुम्हाला, राजकीय करिअरच बाद करतो तुमचं. मराठ्याच्या विरोधात जात आहे काय बघा जरा. बाकीचे जातीचे एकही त्यांच्या आंदोलनाच्या जातीच्या विरोधात बोलत नाही एकही.
आणि आमच्या आमच्याच विरोधात उठायला लागलेत. म्हणजे यांना पक्ष नेता मोठा वाटतो, आरक्षण मोठं नाही वाटत, आणि बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं, पक्ष नेता मोठा नाही वाटत. ही फरक आहे यांच्यात आणि माझ्या गोरगरीब मराठी. बघू सगळा मराठा उघड्या डोळ्यानं बघतो, का भेट घेत नाही ते डोक्यातून काढून टाका. मग संपात्या पैसे असते ना देवेंद्र फडणवीस साथी, मग तुम्हाला वाटत मराठी भेट घेत नाहीत, भेट नाहीत, भेट नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय मोजित नाहीत कोणाला. स्वतःच्या लेकराच्या बाजूनं देवेंद्र फडणवीसच्या अशा वागण्यामुळं मराठा समाज त्यांच्या पक्षातला सुद्धा पुरता कदारला. सगळ्यांना वाटतं आपले लेकरं बघू आता कवर पक्षी नेते मोठे करायचे, संपात झाले त्यांच्यावर मरणाचे, आपल्या लेकराचं काय
प्रसाद लाडनी टीका केली की शरद पवार जे बोलतात येत नाही शरद पवार साहेबाला, तेच manoj jarange patil यांचे ओढून घेते.
काय ते येडं झाला माणूस. थोड्या दिवसात ते थोड्या दिवसात गिरकी घेणार आहे. त्याला एक चटका बसला आता, त्याच्यामुळे ते गिरकी घेणार आहे.